नमस्कार मित्रांनो, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. चालू काय, भलतंच जोरात चालू आहे. कोणी मारामाऱ्या करतंय, कोणी कुस्त्याचा आखाडा सजवलाय, तर कोणी शेतकऱ्यांबद्दल काय बोलतंय. इकडे शेतकरी पण गेला चुलीत आणि तिकडं आपली भोळीबाबडी जनता देखील गेली चुलीत. कोणाला कोणाचं काही घेणं देणं नाही. एका अधिवेशनाचा एका दिवसाचा खर्च 2 ते 3 कोटी येतो. इतका खर्च येताना देखील हे आमदार खासदार त्या ठिकाणी जातात आणि महत्त्वाच्या विषयांवर, आपल्या देशातल्या महाराष्ट्राच्या समस्यांवर विचार करण्यापेक्षा, तोडगा काढण्यापेक्षा ते एकमेकावर चिखलफेक करतात आणि यात नुकसान कुणाचं होतं? या भोळ्या बाबड्या जनतेचं. तुम्हाला निवडून कशासाठी दिलंय? जनतेची सेवा करण्यासाठी, त्यांचे प्रश्न तुम्ही विधानसभेत मांडावा यासाठी निवडून दिलं ना. आपल्या राज्याचे लाडके कृषिमंत्री माणिकरावजी kokate साहेब वारंवार बेताल वक्तव्य करताना आपल्याला दिसून येतात. आता पावसाळी अधिवेशन चालू असताना रोहित पवार साहेबांनी त्यांचा एक व्हिडिओ ट्विट केला की ते अधिवेशन चालू असताना, आदिवासीच्या काहीतरी मुद्दा चालू असताना ते टेबल खाली डोकं घालून rummy खेळतायत. तर त्याबद्दल त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचं असं सांगितलं, त्यांनी त्यांची बाजू अशी मांडली की ते मी काहीतरी अधिवेशनाचं लाईव्ह बघत होतो आणि त्यामध्ये ती एक ॲड आली आणि ती मी स्किप करत होतो. सदर व्हिडिओ हा 40 ते 42 सेकंदाचा होता. तर हा ॲड जर स्किप करायला 40 सेकंद लागत असले तर ते ॲड स्किप करताना आपण ते डाउनलोड असा ऑप्शन येतो, तर ते आपल्याला स्पष्ट दिसतंय की इकडचा पत्ता तिकडं उडवताय, तिकडचा पत्ता इकडं उडवताय आणि ते म्हणताय की ती मी ॲड स्किप करत होतो. इतका सेन्सिटिव्ह मुद्द्यावरती जर तुम्ही विधानसभेत जर तुम्ही चर्चा करताय, एका दिवसाचा खर्च जर 2 ते 3 कोटीचा येतो, तुमचं खाणं पाणं, गाड्या बिड्या सगळं, मागाचं पाणी, सर्व गोष्टी तुम्हाला जर या टॅक्समधूनच पे केलं जातं, ही भोळीबाबडी जनता तुमचा खर्च उचलते आणि तुम्ही तिकडे जाऊन कुस्त्या करताय, rummy काय खेळताय. तुम्हाला भान पाहिजे की तुम्ही कोणत्या विषयावर आणि कोणत्या वेळेस तुम्ही मोबाईलमध्ये व्हिडिओ बघताय काय, rummy खेळताय काय, याचं जरी भान असू द्या. जनतेनं तुम्हाला यासाठी नाही विश्वास दाखवून निवडून दिलं. तुम्ही जनतेचे सेवक आहात. तुम्हाला वर्षातून 2 ते 3 वेळा चान्स भेटतो की महाराष्ट्रातल्या जनतेसाठी त्यांचे मुद्दे, जे त्यांच्या अडचणी आहेत त्या तुम्ही विधानसभेत मांडा, त्यांच्यासाठी निधी उत्पन्न करा. तुम्ही निधी तर नाहीच आणत, परंतु त्या भोळ्या बावड्या जनतेचं, शेतकऱ्याचं तुम्ही म्हणता की 1 रुपयात आपण विमा देतो म्हणून सर्व शेतकरी सरसकट विमा भरतात, म्हणून आम्ही त्याचे 7 ते 8 लाख अर्ज बाद केलेत शेतकऱ्याचे. किती छाती ठोकून सांगताय तुम्ही की आम्ही शेतकऱ्याचे अर्ज बाद केलेत. अरे तुम्ही आता अवकाळी पाऊस झाला त्याबद्दल तुम्ही बोलता की शेतकरी जो नुकसान भरपाई भेटते, कर्जमाफी भेटते, त्यातून मुलांचे मुलींचे त्यांचे साखरपुडे करतात, पैसे उधळतात, गाड्या गोड्या घेतात.
शेतकरी हा माजुरी आहे हे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही साहेब. हे तुमची तिसरी चौथी वेळ झाली आहे. तुम्ही शेतकऱ्याचे सेवक आहात, या जनतेचे सेवक आहात आणि तुम्ही स्वतःला शेतकरी समजून घेता, तर तुम्ही शेतकऱ्याचं काय काय हित काय केलं तुम्ही, याचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल. द्यावंच नाही तर तुमचा राजीनामा तुम्ही हा दिलाच पाहिजे, कारण तुम्ही शेतकऱ्याच्या कुठल्याही फायद्याचं वक्तव्य तुम्ही करत नाही, कुठलाही निधी आणत नाही, कोणत्याही गोष्टी किंवा विधायक तुम्ही मंजूर करत नाही. मंजूर करता ते स्वतःची तिजोरी भरण्यासाठी. तुमची 10 ते 15 कोटीची संपत्ती 2019 ते 2024 19 कोटीपासून ती 25 ते 30 कोटी 54 कोटीपर्यंत कशी वाढली याचं उत्तर देखील सामान्य जनता विचारू शकते. त्याचं देखील उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि तुम्ही म्हणताय की शेतकरी हा माजुरी आहे, उलट तुम्ही त्या दिवशी बोलले, कालच्याच बातमीमध्ये बोलले की शेतकरी हा माजुरी आहे आणि उलट सरकार हे गरीब आहे. एक रुपया कोण घेतं? सरकार घेतं. मग माजुरी कोण आहे? शेतकरी. शेतकरी हा भिकारी आहे. आणि आपल्या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय की सरकार, आपलं महाराष्ट्राचं सरकार हे एकदम चांगल्या स्थितीमध्ये आहे, सुव्यवस्थित आहे, स्वावलंबी आहे, तर ते कुठल्याही याच्यावरती अवलंबून नाहीये किंवा गरीब नाहीये. आणि तुम्ही म्हणताय की भिकारड आपलं सरकार आहे. तुम्ही काय बोलताय काय नाही याचं तरी तारतम्य असू द्या. तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांच्या कायम बाजून उभे राहिले नाही तर त्यांचं कायम नुकसानच केलेलं आहे. तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुम्हाला कोणत्या स्कीमा आणता तर येत नाहीये, परंतु त्यांच्याबद्दल काही अपवक्तव्य तरी करू नका, निदान याचं तरी भान बाळगू द्या. विधानसभा हे तुमचं कुस्तीचा आखाडा झालाय. कोणी कुस्त्या करता काय, एकमेकाला शिवीगाळ करता काय, याच्यासाठी सामान्य जनता तुमच्यावर 2 ते 3 कोटीचा दिवसाचा खर्च करतं. जरा याचा विचार असू द्या. याला चुकी तुमची नाहीये, या भोळ्या बाबड्या जनतेची आहे की त्यांनी तुम्हाला निवडून दिलं, तुमच्यावरती विश्वास ठेवला. ही जनतेची चुकी आहे. परंतु वेळ जास्त नसतो, सत्तेचा माज जास्त चालत नाही. त्यामुळे kokate साहेब, पुढची पण आता इलेक्शन येईलच, त्यावेळी ही भोळीबावडी जनता तुम्हाला दाखवून देईल. तुमचं एकदा नाही दोनदा नाही, स्वतः रेबनचे गॉगल वापरता, कोट वापरता आणि शेतकऱ्याला माजुरडा मानता. शेतकऱ्याला देईल तेवढं कमीच आहेत, काय ढेकळाचे पंचनामे करू का? हे तुमचं एकदा दोनदा नाही झालं, 4 ते 5 वेळा झाले. सत्ता येत जाते, येत राहते जाते, याचा विचार तुम्ही करत नाहीये. तुम्ही स्वतः सत्तेचा उपयोग फक्त स्वतःसाठी करताय, शेतकऱ्यासाठी तुम्ही गेले चुलीत गेले शेतकरी. पण स्वतःचा विचार करणार, स्वतःची तिजोरी भरणार.
आपल्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांची भूमिका ही कायमच शेतकऱ्यांच्या विरोधात राहिलेली, हे तुम्ही पहिल्यापासूनच पाहत आले असतील. आता त्यांचा कार्यकाळ संपत देखील आला, आता पुढच्या निवडणुका येतील, तरी पण त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे कोणतेही निर्णय घेतले नाही, कोणत्याही महत्त्वाच्या विधेयक त्यांनी मांडले नाही, उलट ते विधानसभेत rummy खेळण्यामध्ये मग्न आहेत. तर शेतकऱ्यांनी, सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी, गरीब जनतेनी याचा विचार केला पाहिजे. आपला नेता कशा प्रकारे असला पाहिजे याचा थोडासा विचार करून आपला नेता निवडून द्या. आणि आपल्या सामान्य माणसांनी देखील आपण कोणाला निवडून देतोय, आपलं भविष्य कशात आहे, आपलं गेलं नेतेगिरींची मागे मागे शेपूट हलवण्यात, तर आपल्या मुलांनी देखील चांगलं काहीतरी त्यांना भेटलं पाहिजे या दृष्टीनं मतदान केलं पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. याच विधानाबद्दल त्यांना कोणीतरी काहीतरी विधेयक देण्यासाठी गेलं तर त्यांनी त्या कार्यकर्त्याला, छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली, त्याला दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागलं. तर अशी जर तुम्ही बळजबरी करून जर तुम्ही सामान्य जनतेचा आवाज दाबू शकत नाही, त्यामुळे सामान्य जनतेनी संघटित आलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे आणि यांना चांगला मिळून धडा शिकवला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.